गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
शहरातील I S girls विद्यालयाच्या इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या इशिका सुरेश कासदेकर नामक आदिवासी विद्यार्थिनीने रायगड येथे राष्ट्रीय स्तरावर स्केटिंग स्पर्धेत तीन सुवर्ण पदक पटकावले आहे. या यशामुळे श्रीलंका येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरता तिची निवड झाली आहे. शहरातच प्रथम आगमन झाल्यानंतर येथील बस स्थानकावर विद्यालयाच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात इशिकाचे स्वागत केले. रायगड जिल्ह्यातील खोपोली येथे तीन ते चार फेब्रुवारी रोजी ही स्पर्धा संपन्न झाली असता देशभरातून बावीस राज्यातील स्पर्धक यात सहभागी झाले होते. विविध वयोगटांमध्ये ही स्पर्धा होती. त्यामध्ये चौदा वर्षीय वयोगटातून इशिका ही अव्वल ठरली. या स्पर्धेत तब्बल तीन सुवर्ण पदकावर आपले नाव तिने कोरल्याने तिची श्रीलंका येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निवड झाली आहे. तिने मिळवलेल्या या यशाच्या अनुषंगाने संस्थेच्या वतीने अध्यक्ष संजय पांगारकर, सचिव रश्मी पांगारकर, दिनकर देशपांडे सह यांच्या सह गट शिक्षणाधिकारी रजनी शिरभाते, प्राचार्य विद्या मुरेकर, पर्यवेक्षक अरुण राणे, विभाग प्रमुख प्राध्यापक भालचंद्र मुरेकर, प्राध्यापक प्रमोद तुरखडे आदींनी तिचे मोठ्या उत्साहात स्वागत करत तिचा सन्मान केला. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
कासदेकर आणि कालपासून आम्ही पूर्ण सगळ्या शाळेचा स्टाफ केवळ हिचं स्वागत कसं करावं या विचारात होतो. इशिका कादे कासदेकरनी आमच्यासाठी इतकी अभिमानाची गोष्ट आहे I S girls हायस्कूलसाठी की एक मुलींची शाळा, हळूहळू मुलींची संख्या मुळात कमी होते आहे. आईवडिलांचं मुलींचं शिकवण्याप्रतीचा विचार जर आपण जर बाकीचा बघितला तर खेडे विभागात असल्यामुळे आणि त्यातही आदिवासी समुदायातनं येऊन ही मुलगी आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादाने एवढं मोठं यश ती गाठते आहे, याबद्दल मी शाळेच्या वतीने तर खरं आईवडिलांचं खूप कौतुक करते, इशिका कासदेकरचं खूप कौतुक करते. I S girls हायस्कूलसाठी ही खूप मानाची गोष्ट आहे, व्यवस्थापक मंडळानेही पण खूप मानाची गोष्ट आहे आणि त्यांनी पण या ठिकाणी त्यांचे निरोप पोचवले. अध्यक्ष, सचिव यांनी पण तिचं खूप खूप कौतुक केलं आहे. आमच्या सचिव मॅडम शाळेमध्ये तिची वाट पाहत आहे की कधी इशिका शाळेत येते आणि असंच तिचं स्वागत त्या ठिकाणी होत आहे. मी शाळेच्या वतीने, सचिवाच्या वतीने, अचलपूर तालुका गटशिक्षणाधिकारी, निवडणूक अधिकारी सगळ्यांच्या वतीने खरोखरी खूप अभिनंदन करते आणि आभारही मानते. धन्यवाद.
परिषद शाळा काजळडोह पंचायत.
इशिका.
समिती चिखलदरा येथे कार्यरत आहे.
तुम्ही पण या मॅडम, इकडे येऊन जा.
हे माझी मुलगी, ही माझी मुलगी नसून माझा मुलगा आहे. मी जेवढा मुलावर प्रेम करतो तेवढा मुलीवरही तेवढाच करतो आणि त्यामुळे मी दोघांचाही, मुलाच्याही प्रॅक्टिस आणि मुलीचा हा सोबत करत असतो. त्या परंतु माझ्या पोराले स्टेटमध्ये अपयश आला आणि आणि माझ्या मुलीला यश आला आणि आज तो नॅशनलमध्ये तीन गोल्ड मारून खपोली येथे नॅशनल झाला इंडोरन्स हा फेडरेशनच्या त्यानिमित्त आणि आज श्रीलंका येथे त्याचं निवड झालेलं आहे आंतरराष्ट्रीय.